काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मविआला यश मिळालं तर महायुतीला फटका बसला. आता काही दिवसांवर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपले. सगळ्यांना प्रश्न पडलाय, आगामी विधानसभा निवडणुकीत काय होणार, कुणाचे सर्वाधिक आमदार निवडून येणार, कुणाला फटका बसेल? या प्रश्नाचं उत्तर समजून घ्यायचं असेल तर निवडणुकीवर कोणते मुद्दे परिणाम करणार ते मुद्दे समजून घ्यावे लागतील. लोकसभा निकालावरून विधानसभेचा अंदाज बांधणं चुकीचं आहे. लोकसभा निवडणुकीचा विधानसभेवर काहीही परिणाम होत नाही, कारण ह्या दोन्ही निवडणुका वेगवेगळ्या आहेत. या दोन्ही निवडणुकातील मुद्दे, मतदारांचा मूड तसंच मत देताना विचार करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. त्यामुळं राज्यातील विधानसभा निवडणुकांवर कोणते घटक परिणाम करतील हे समजून घेणं गरजेचं आहे. चला समजून घेऊयात. पहिला मुद्दा आहे राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना कितीही नाही म्हटलं तरी विधानसभेवर परिणाम करणार आहे. महायुतीचा याला महायुतीला याचा फायदा होणार आहे. महिला मतदार मोठ्या संख्येने महायुतीला मतदान करतील, खास करून शिंदेंच्या शिवसेनेला. याआधी एस टी प्रवासामध्ये महिलांना सवलत दिली आहे, त्याचा महिला फायदा घेत आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होणार हे नक्की आहे. मविआसाठी ही योजना विधानसभा निवडणुकीत डोकेदुखी ठरणार आहे. दुसरा घटक आहे मराठा आरक्षण. जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीपर्यंत शांत बसणार नाहीत हे नक्की आहे. जरांगेंनी तर आता थेट भाजपाविरुद्ध भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातच आता भाजपाचे नेते जरांगेंविरोधात उघड भूमिका घ्यायला लागलेत. त्यामुळं जरांगेंचा जो काही फटका बसेल तो महायुतीला बसेल. त्यामुळं महायुतीना यातून काहीतरी टॅकल करणं गरजेचं आहे. खास करून भाजपाला याचा फटका बसण्याची अधिक शक्यता आहे. तिसरा घटक आहे ओबीसी आंदोलन. मराठ्यांचा फटका भाजपाला किंवा महायुतीला बसेल तसा मराठ्यांविरुद्ध आता ओबीसी उभे राहिलेत, त्यामुळं ओबीसींचा फटका हा मविआला बसण्याची शक्यता आहे. चार, मुस्लिम मतदार. लोकसभा निवडणूक खऱ्या अर्थानं कुणी फिरवली तर मुस्लिम मतदारांनी. तशी स्थिती विधानसभा निवडणुकीत राहण्याची शक्यता आहे. मुस्लिम मतदारांचा थेट फायदा मविआला होणार आहे. त्यातही सर्वाधिक फायदा लोकसभेप्रमाणे Udhav thakarey यांच्या शिवसेनेला होण्याची शक्यता आहे. पाच, महाराष्ट्र अस्मिता. हा मुद्दा विधानसभेत कळीचा ठरणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात राज्याला काही दिलं नाही, राज्यातील उद्योग गुजरातला पळवले गेले असा प्रचार मविआ करेल तर याला महायुती कशी तोंड देते यावर मतांची बरीच आकडेवारी अवलंबून असणार आहे. सहा, पक्ष फोडाफोडी. दोन हजार एकोणीस नंतर राज्यात दोन पक्ष फुटलेत आणि फडणवीसांनी परत आलो आणि दोन पक्ष फोडून आलो असं विधान केलं होतं. त्यामुळं मविआ हा मुद्दा विधानसभेत तापवणार हे नक्की. हल्ली सोशल मीडियाच्या काळात अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते व्हिडिओ विधानसभेत दाखवून मविआ प्रचार करण्याची शक्यता आहे. आता याला फडणवीस काय उत्तर देणार तसंच महायुती कसं टॅकल करणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. सात, अनिल देशमुखांचे फडणवीसांवर आरोप.
अनिल देशमुखांनी फडणवीसांवर गंभीर आरोप केलेत. हे आरोप विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनिल देशमुख करणार होते, पण श्याम मानव यांच्यामुळे तो मुद्दा आता समोर आलाय आणि हाही मुद्दा विधानसभेत प्रचारात असेल. आता याला टॅकल करायला महायुतीनं, त्यातही भाजपानं फडणवीसांवर जनता नाराज आहे, त्यामुळं योद्धाच बदलला तर मविआची गोची होऊ शकते. या मुद्द्याला सुद्धा महायुती कसं टॅकल करते यावर सौर सर्व अवलंबून असेल. आठ. सहानुभूती. Udhav thakarey आणि शरद पवार यांच्याबाबत सहानुभूती अजूनही आहे. या दोन नेत्यांची सहानुभूती महायुती कशी संपवते यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. आगामी विधानसभा निवडणुकीवर तसे अनेक घटक परिणाम करणार आहेत. त्यामध्ये जुलैपर्यंत प्रामुख्याने हे आठ मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत. हे आठ मुद्दे प्रामुख्यानं विधानसभा निवडणुकीवर परिणाम करतील अशी शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बघत राहा D the discover.